आपण उपस्थित झाला त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मनपूर्वक तुमचं स्वागत करतो आणि आपले आभारही मानतो. 2025 माजलगाव नगरपरिषद निवडणूक फॉर्म 17 तारखेपर्यंत भरण्याची मुदत आहे आणि त्यासाठी आज जे काही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडलेले आहेत आणि ज्यांना बी फॉर्म देण्यात येतील त्या उमेदवारांची यादी मी आपल्यासमोर सर्वप्रथम ठेवणार आहे. ओबीसी महिला नगराध्यक्षपद मेहरुन्निसा खलील पटेल अत्तार हे नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार आहेत. प्रभाग 1 मधून महिलेमध्ये रेखा प्रल्हादराव सरोदे आणि सर्वसाधारणमधून मालती मधुकरराव पाठक अशा दोन्ही महिला उमेदवार आम्ही दिलेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये रत्नमाला राकेश साळवे अनुसूचित जातीमधून महिला आणि सर्वसाधारण माजी जे जे आता सध्याचे नगरसेवक आहेत शेख इम्रान शेख बशीर त्यांना परत आपण उमेदवारी दिलेली आहे. वॉर्ड क्रमांक 3 मध्ये नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गातून सय्यद राज सय्यद अहमद सय्यद नूर बेलदार आणि सर्वसाधारण महिलामधून पठाण नाजिया जुनेद खान यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 5 मधून 4 मधून नागरी मागासवर्गीयाचा प्रभाग याच्यामध्ये नवनाथ शुक्ला गायकवाड आणि महिलेचा निर्णय अद्याप व्हायचा झालेला नाही, तो उद्यापर्यंत आम्ही निर्णय घेऊ. वॉर्ड क्रमांक 5 मध्ये सर्वसाधारण महिला मनीषा प्रदीप कुमार रेदासने आणि सर्वसाधारण म्हणून राहुल सुखदेव लंबे. 6 मधून लताबाई अच्युतराव लाटे, सर्वसाधारणमधून शेख मस्जिद इब्राहिम. महिला वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 7 मधून महिला वैशाली प्रशांत शेटे आणि सर्वसाधारणमधून विजय राजेभाऊ शिंदे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये महिलामध्ये यास्मिन रफिक तांबोळी आणि सर्वसाधारणमधून शेख तौफिक सत्तार.
प्रभाग क्रमांक 9 मधून OBCमध्ये मोहसिन जलील बागवान आणि सर्वसाधारण महिलेमधून सुरेखा प्रल्हाद होके. प्रभाग क्रमांक 10मध्ये घाडगे राधिका रोहन महिलामधून आणि सर्वसाधारणमधून दिनकर भगवानराव होके. प्रभाग क्रमांक 11 OBC महिला कोमल प्रशांत वारकड आणि सर्वसाधारणमधून मतीन अहमद शेख. प्रभाग क्रमांक 12मध्ये अनुसूचित जातीच्या महिला बनसोडे उषाताई महादेव आणि सर्वसाधारणमधून सय्यद रफिक अली. प्रभाग क्रमांक 13मध्ये अनुसूचित जातीतून सुधामती सुधाकर पौड आणि सर्वसाधारण महिलामध्ये रेहान बी हरुण शेख. असे 13 प्रभागातले 25 उमेदवार आम्ही जाहीर करतो. एक दोन दिवसात आम्ही जाहीर करू. राहील. माजलगाव नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं पूर्वी कार्यरत असलेले नगराध्यक्ष सहाल चौस यांना अविश्वास आणून त्यांचं अध्यक्षपद आपण काढून घेतलं होतं. त्यावेळेस राष्ट्रवादीबरोबरच भारतीय जनता पक्ष असेल, मोहनराव जगताप असतील, जवळजवळ सर्वच नगरसेवकांनी, म्हणजे त्यावेळेस मला पक्षाचे जोडे बाजूला ठेवून नगरपालिकेमधला सगळा कारभार ठप्प झालेला होता आणि अनेक केसेस नगराध्यक्षाच्या विरोधात या ठिकाणी शासनाच्या वतीनं दाखल होत्या. अनेक मुख्याधिकारी, जवळजवळ 5 ते 6 मुख्याधिकारी, कारण या नगरपालिकेची चौकशी डायरेक्टरेट ऑफ DMA ज्याला म्हणतो म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांनी केलेली होती, त्यांच्या पथकाने केलेली होती आणि अनेक प्रकारचे गैरव्यवहार आणि कोट्यावधी रुपयाचा घोटाळा त्यामध्ये झाला आहे असा त्याचा रिपोर्ट होता. त्याच्याप्रमाणे पोलीस केसेस झाल्या आणि कोर्टामध्ये ती प्रक्रिया अद्यापही चालू आहे.
परंतु अविश्वास ठराव झाल्यानंतर त्या सर्व नगरसेवकांनी सुरुवातीच्या काळामध्ये जे उपाध्यक्ष होत्या मुंडेताई त्यांच्या नेतृत्वाखाली आणि नंतर अध्यक्षाची रीतसर निवड झाल्यानंतर शेख मंजूरभाई यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी कारभार करायला सुरुवात केली. ज्यावेळेस कारभार करायला सुरुवात केली त्यावेळेस जवळजवळ 55 ते 60 कोटीचा निधी हा नगरपालिकेच्या विविध अकाउंटमध्ये पेंडिंगमध्ये होता. कामं होत नव्हती 2 वर्ष आणि त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपण ही कामं त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. आणि प्रशासकीय इमारतीचं मी उदाहरण देईन की जे 12 वर्षापासून माजलगाव नगर परिषदेची प्रशासकीय इमारत ही अर्धवट अवस्थेत होती, ती पूर्णत्वाला नेली. अनेक ठिकाणी रस्ते आणि नालीचे कामं आपण त्या ठिकाणी केले आणि एक प्रकारे माजलगावच्या विकासाला तेव्हापासून चालना देण्याचं काम केलं. आमदार या नात्यानं या ठिकाणची पाणीपुरवठा योजना परत नव्यानं मंजूर मी करून घेतली, कारण आता शहरासाठी 175 लिटर पाणी प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे अशी शासनाचीच योजना होती. त्याचा फायदा घेऊन आपण जवळजवळ 100 कोटी रुपये नळ योजनेच्या कामासाठी आणलेत आणि ते काम चालू आहे. नगरोत्थानच्या माध्यमातूनही रस्त्यासाठी जे DP रोडचे रस्ते असतात त्याच्यासाठी जवळजवळ 46 कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले, ती कामं प्रगतीपथावर आहे. आता नुकतंच एक नागरिकांना सांडपाण्यासाठी आणि सिवेज ट्रीटमेंटसाठी भुयारी गटारा आणि ट्रीटमेंट प्लांटचा एक प्रकल्प जवळजवळ 250 कोटी रुपयाचा शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्यालाही लवकरच मंजुरी मिळेल. जे जे म्हणून काही सभागृहाच्या मागण्या होत्या मोठ्या प्रमाणात, बुद्धविहाराच्या मागण्या होत्या, त्याही आपण या शहरामध्ये राबवण्याचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं या शहराच्या नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत किंवा मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण मागच्या नगरपरिषदेचं कार्यरत असताना नगरपरिषदेच्या काळात आणि नंतर 3 वर्ष प्रसार काळात आपण कुठेही विकासाच्या कामामध्ये खंड पडू दिलेला नाही.
दरवर्षी जवळजवळ 9 कोटी रुपयाचा निधी हा DPDCच्या माध्यमातून आपल्या नगर परिषदेला मिळतो. तीही कामं मागच्या 3 वर्षाच्या काळात या नगर परिषदेमध्ये झालेली आहेत. यावर्षी मंजूर झालेली कामं भविष्य काळात होतील, कारण त्याला 2 वर्षाची मुदत असते, त्यामुळे तेही कामं निश्चितच होतील. अशा पद्धतीनं एक विकासाचा एजेंडा घेऊन झालेली कामं, केलेली कामं, त्याचप्रमाणे नदीघाटचा एक 20 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, नदी घाट आणि तिथं रस्ता आणि बगीचा, अशा पद्धतीनं ते कामही प्रगतीपथावर आहे. अशा पद्धतीनं अनेक विकासाची कामं ही मागच्या 7 वर्षाच्या काळामध्ये, 8 वर्षाच्या काळामध्ये या नगरपालिकेमध्ये झालेली आहे, ती सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच पद्धतीनं भविष्यकाळात माजलगाव शहराचा सर्वांगीण विकास करायचा, त्या बाबतीत एक जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत जनतेसाठी. आणि कुठली कामं 5 वर्षात आमची सत्ता आल्यानंतर आम्ही करणार याचं स्पष्ट चित्र आम्ही जनतेच्या समोर ठेवणार आहोत. आणि मला या ठिकाणी खात्री आहे, विश्वास आहे की माजलगावची सुजाण जनता यावेळेस निश्चितपणानं राष्ट्रवादीला एकतर्फी कौल देईल आणि राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका देईल, असा सार्थ विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझं निवेदन संपवतो.